इंद्रजित सावंत धमकी प्रकरणी मोठी अपडेट आहे. प्रशांत कोरटकर यांनीच इंद्रजित सावंतांना धमकी दिल्याची माहिती मिळाली. कोरटकरांनी स्वतःच्या फोनवरून जीवे मारण्याची धमकी दिल्याची माहिती मिळते. पोलिसांनी काढलेल्या CDR मधून ही माहिती समोर आली आहे. कोरटकरांनी आवाज मॉर्फ केल्याचा दावा हा आता खोटा ठरलाय. त्यामुळे या संदर्भात प्रशांत कोरटकर यांनी स्वतःच माध्यमाशी संवाद साधताना या संदर्भात माझा कुठलाही सहभाग नाही, मी धमकी दिली नाही, माझा नंबर सुद्धा त्या ठिकाणी नाही, या संदर्भात तपास करावा, मला फसवलं जाते अशा प्रकारची प्रतिक्रिया कोरटकरांनी दिली होती. मात्र आता इंद्रजित सावंत यांना धमकी प्रकरणी मोठी अपडेट समोर आली. प्रशांत कोरटकर यांनीच त्यांच्याच नंबरवरून धमकी दिल्याचं आता स्पष्ट झालंय. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत जोडलेत. जितेंद्र, महत्वाची अपडेट आहे. खरं तर पोलिसात तक्रार आम्ही स्वतः करणार असं प्रशांत कोरटकर म्हणाले होते आणि हा आवाज माझा नाही, मॉर्फ केलेला आहे असं त्यांचं म्हणणं होतं. मात्र आता CDR रिपोर्टमधून धक्कादायक माहिती समोर आली. कोरटकर यांचा आवाज मॉर्फ केल्याचा नाही तर ती धमकी कोरटकरांनीच दिल्याचं कळतंय. काय अधिकची माहिती, सध्या कोरटकर कुठे आहेत?
नक्कीच, कारण मोठी अपडेट म्हणावी लागेल, कारण ज्याप्रमाणे कोरटकर यांनी सुरुवातीला जो दावा केलेला होता की माझा फोन नंबर हॅक करून, माझा फोन हॅक करून AI चा वापर करून आणि आवाज मॉर्फ करून ही धमकी दिल्याचा दावा प्रशांत कोरटकर यांनी सुरुवातीला केला होता. मात्र पोलीस जे तपास करत आहेत त्या पोलीस तपासामध्ये एक माहिती समोर आलेली आहे की पोलिसांनी प्रशांत कोरटकर यांचा CDR record म्हणजे मोबाईल CDR record तपासला आहे, त्याची चौकशी केली आहे आणि त्या चौकशीमध्ये असं समोर आलं आहे की प्रशांत कोरटकर यांचा जो स्वतःचा जो मोबाईल नंबर आहे त्याच मोबाईल नंबरवरून हा फोन इंद्रजित सावंत यांना गेलेला आहे. त्यामुळे आता ही मोठी अपडेट म्हणावी लागेल, कारण सुरुवातीला जो प्रशांत कोरटकर दावा करायचे की किंवा त्यांनी जो दावा केला होता की माझा मोबाईल क्रमांक हॅक करून, माझा मोबाईल नंबर हॅक करून हा आवाज ही धमकी दिल्याचा त्यांनी दावा केला होता, तो कुठेतरी आता मागे पडत असल्याचा आपल्याला या प्रकरणातून समोर येतोय. आणि त्याचबरोबर दुसरं महत्वाची घडामोड अशी म्हणावी लागेल की नागपूरच्या बेलतरोडी पोलीस स्टेशनमध्ये प्रशांत कोरटकर यांच्यावरही गुन्हा दाखल झालेला, म्हणजे पहिला गुन्हा जो Kolhapur मध्ये दाखल झालेला होता, त्यानंतर आता नागपूरच्या बेलतरोडी पोलीस स्टेशनमध्येही प्रशांत कोरटकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान maratha आंदोलक जे आहेत किंवा सकल maratha समाज आहे किंवा नागपूर कृती समिती आहे ती आक्रमक झालेली आहे आणि इंद्रजित सावंत यांच्या धमकी प्रकरणी सोबतच Chhatrapati Shivaji Maharaj यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकर यांच्या विरोधात तातडीने कारवाई करून.
अगदी नक्कीच नक्कीच जितेंद्र, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल. प्रशांत कोरटकर यांच्यावर Kolhapur नंतर आता उपराजधानी नागपूरमध्ये सुद्धा गुन्हा दाखल झालाय. शिवरायांविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. बेलतरोडी पोलीस स्टेशनमधील 3 पथक आता कोरटकरांचा शोध घेत आहे. Kolhapur नागपूर पोलिसांकडून प्रशांत कोरटकर यांचा सध्या शोध सुरू आहे. 3 पथक हे प्रशांत कोरटकर यांचा शोध घेत आहेत. त्यामुळे प्रशांत कोरटकर यांच्यावर सर्वात आधी Kolhapur आत गुन्हा दाखल झाला आणि Kolhapur नंतर आता उपराजधानी नागपूरमध्ये सुद्धा प्रशांत कोरटकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला.